हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला मॅडम.
सर, तुम्ही शेअर मार्केटिंगमध्ये पैसे गुंतवू शकताय?
कशामध्ये?
शेअर मार्केटिंगमध्ये पैसे गुंतवू शकता का?
काय असतंय ते शेअर मार्केट?
शेअर मार्केटिंगमध्ये सर, तुम्हाला माहित नाही का? शेअर मार्केटिंग बद्दल काही आयडिया नाहीये का?
ते शेअर मार्केट तेच का ते पैसे गुंतल्यावर त्याचे जातेत पैसे तेच का?
असं कोण बोललं तुम्हाला शेअर मार्केटिंगमध्ये पैसे गुंतवल्यानंतर जातात?
नाही, आमच्या गावातल्या बऱ्याच पोरांचे गेलेत म्हणून म्हणाले तुम्हाला.
कोणत्या मुलाचे गेलेत?
बरेच मुलं आहेत, आता कोणाकोणाचे नाव सांगू तुम्हाला?
त्यांनी शेअर मार्केटिंग मधलं सर पूर्ण नॉलेज घेतलं नसेल बहुतेक.
हा, मग नॉलेज कुठं घ्यायचं असतंय मॅडम?
सर, तुम्ही आमच्याकडे जर 1000 रुपये भरले तर हजाराचे डबल हजार होतील.
हं,
आणि तुम्ही जर आमच्या शेअर मार्केटिंग आमच्या टीम मध्ये जर आला आणि तुम्ही जर आमच्या शेअर मार्केटिंगमध्ये पैसे जर गुंतवले तर तुमची लाईफ चेंज होऊ शकते.
हं.
तुम्हाला स्वप्न जर तुमचे चेंज करायचे असतील तर तुम्ही शेअर मार्केटिंगमध्ये पैसे गुंतवा.
आतापर्यंत तुम्ही किती कमवलेत मॅडम?
हा.
तुम्ही किती कमवलेत म्हणलं आतापर्यंत?
सर, हे बघा, आता मी ह्याच शेअर मार्केटिंगमध्ये आलेले मला कमीत कमी 10 वर्ष झाले. आता माझ्याकडे फॉर्च्युनर गाडी आहे, 2 ते 3 फ्लॅट आहेत.
हं.
आता सध्या माझ्याकडे 2 मजली बंगला आहे. हे सगळं काही मी शेअर मार्केटिंग मधूनच केलेलं आहे सर.
मग लयच पैसा दिसायला मोकार तुमच्याकडं.
हे बघा सर, तुम्ही जर माझ्यासोबत राहून जर काम केलं तर आपण दोघं पण पॅसिव्ह इन्कम मी तुम्हाला कमवून देऊ शकते.
अहो पण मॅडम, तुम्हाला एक सांगू का?
हा, बोला.
त्या दिवशी काय झालं, माझ्या वडिलांना मी ते शेअर मार्केट आणि क्रिप्टो करन्सी बद्दल सांगितलं होतं.
हा, बोला.
अहो कशाचं काय मॅडम, माझ्या बापानं चांगलं ऐकून घेतलं बरं का पहिल्यांदी.
हा.
पण नंतर काय सांगावं तुम्हाला मॅडम, गाडी, बंगला जे माझ्या नावावर होतं का, ते सगळं त्यांनी त्यांच्या नावावर करून घेतलं.
हा.
आता कसं करायचं सांगा बरं मॅडम?
त्यांच्या नावावरती करून घेतलं?
अहो माझ्या नावावरच त्यांच्या नावावरती करून घेतलं आणि कायचं शेअर मार्केट हो? माझं इथं बुक बसलं तुमच्या शेअर मार्केटमुळं.
असं कसं काय बोलू शकताय सर तुम्ही? एकदा माझ्यासोबत काम करा.
आणि तुमच्यासोबत काम करून काय भिकाला लागू काय?
अहो सर, इथून आपले शेअर मार्केटिंग मधून पैसे कुठंच जात नाहीत. तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हाला डेली पैसे दिसत राहणार आहेत. जेवढे तुम्ही बँकेत ठेवताय, तुम्हाला बँकेत पैसे ठेवून काय फायदा भेटतोय?
अहो पण व्याज तरी येतंय ना, ते किमान वर्षाला येऊ, 6 महिन्याला येऊ, येतंय ना व्याज.
अहो सर, तुम्ही जर इथे 1 लाख रुपये लावले तर तुम्हाला डेलीचे 5,000 नको आहेत का?
किती लावल्या हो?
इथं जर तुम्ही माझ्याकडे 1 लाख रुपये जर ठेवले, तुम्ही जे बँकेत तुमच्या आता बॅलन्स किती आहे?
बॅलन्स आहे मॅडम, किती 100-200 रुपये असतील.
सॉरी?
100-200 रुपये असतील हो महिन्याचं बॅलन्स मोबाईलला टाकाय पुरती.
आता सध्या काय करताय तुम्ही?
सध्याला मॅडम माझ्याकडं 2-4 म्हशी तर त्यांचं शेण काढतोय.
काय?
अहो, शेण काढतोय म्हणलं म्हशीचं.
म्हशीचं शेण काढताय?
आता तुमच्या शेअर मार्केटचं बापाला सांगितल्यापासून माझं सगळं हेच करून टाकलं आणि बापानं लावलंय म्हशीकडे. आता तुम्हाला काय सांगावं मॅडम.
म्हशीकड लावलंय. एकदा बघा, विचार करा सर, तुम्ही माझ्यासोबत या. माझ्यासोबत आता कमीत कमी 200 ते 300 लोकांची माझ्या टीम आहे आणि सगळ्या लोकांचं मी 2 ते 3 महिन्यातच लाईफ चेंज केलेले. ना तुम्हाला शेण काढायची गरज, ना कोणत्या ना कोणाच्या शेतात जायची गरज.
लाईफ
तुम्ही फक्त माझ्यासोबत या आणि इथं 2 ते 3 लाख रुपये लावा.
लाईफ चेंज केली त्या 300 लोकांची, म्हणजे त्यांना काय भिकायला लावलं काय तुम्ही?
सॉरी?
हा, मग काय लाईफ चेंज काय केली त्यांची, काय केली सांगा ना आम्हाला.
आता त्यांच्याकडे फोर व्हीलर गाड्या आहेत सर. आता ते बंगल्यामध्ये राहतात. झोपडीतून बंगल्यात लोक आणलेत मी काही.
झोपडीतून बंगल्यात आणलेत?
हो.
बाबा, लईच पुण्याचं काम केलं मॅडम तुम्ही तर मग.
मग तुम्ही पण इथे 1, 2, 3 लाख रुपये लावून बघा. मी तुम्हाला पॅसिव्ह इन्कम कमवते. तुम्हाला बघा, जर तुम्हाला तुमची लाईफ चेंज करायची असेल, तुमचे जर तुम्हाला स्वप्न पूर्ण करायचे असेल, तर एकदा माझ्याकडे शेअर मार्केटिंगमध्ये 5 लाख रुपये लावा. तुमचे 2 महिन्यात लाईफ चेंज करून देणार, माझा शब्द आहे सर.
बाबो, 2 महिन्यात लाईफ चेंज होईल?
हो, 2 महिन्यात.
आणि मॅडम, पण माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत ना सध्याला गुंतवणूक करायला.
तुम्ही तुमच्या वडिलांसोबत थोडस बोला.
अहो मॅडम ऐका, तुम्हाला मगाच सांगितलं ना मी, त्यांच्याशी बोललो तर माझं सगळं गेलंय, आता बोललो तर अंगावर कपडे बी राहायचे नाहीत.
त्यांच्या तुमच्या जवळ जर तुमचे वडील असेल तर मी त्यांच्याशी बोलते. द्या बरं त्यांच्याकडे फोन.
तुम्ही जर त्यांना बोलायला लागलात का, मी तर मेलोच पुन्हा.
हा. का बरं?
अहो कालच तुम्हाला सांगितलं ना, त्यांना सांगितलं शेअर मार्केट बद्दल, तर माझ्या नावावर तर होतं ते त्यांच्या नावावरती करून घेतलंय सगळं त्यांनी.
सर, तुम्ही चुकीचं सांगितलं असेल.
अहो चुकीचं काय सांगणार आहे, त्यांना म्हणलं लाखाची 2 लाख मिळतात.
हा, योग्य आहे ना?
हा मग पण ते आता कसं आता योग्यच अयोग्य झालं ना आमच्यासोबत.
एक मिनिट ऐकून घ्या सर, तुम्ही एक मिनिट ऐकून घ्या. आता तुम्ही म्हशी राखताय, शेण काढताय, ओके, बरोबर आहे.
हम्म हम्म.
तुम्हाला नंतर ना तुम्हाला असं नाही वाटत का मी फोर व्हीलर गाडीमध्ये फिरलं पाहिजे, बंगल्यात राहिलं पाहिजे, फक्त एका जागेवरती बसून डबल इन्कम घेतला पाहिजे, असं नाही वाटत का तुम्हाला?
अहो मॅडम, अहो मॅडम, मला मस्त त्या हेलिकॉप्टर मध्ये फिरावं वाटतंय हो.
एवढी मोठी स्वप्न आहेत तुमची, मग तर नक्कीच पूर्ण होणार सर.
अहो लय मोठी स्वप्न आहेत माझी, पण आमचं म्हातारा ऐकाय ना ना.
म्हाताऱ्याला तुमच्या मी समजून सांगते, द्या ना त्यांच्याकडे फोन.
अहो बाईचा आवाज ऐकलं तर मग आमचं म्हातारं चेकाळतंय.
जे कळतंय.
हा.
ओके, तुम्ही तुमच्या वडिलांसोबत डिस्कस करा फॅमिलीमध्ये. आणि खरंच सर, तुम्हाला जर शेअर मार्केटिंगमध्ये जर तुमची खरंच लाईफ चेंज जर तुम्हाला स्वतःची करायची असेल तर तुम्ही शेअर मार्केटिंगमध्ये 5 लाख रुपये गुंतवा.
हा.
मी तुम्हाला चांगला पॅसिव्ह इन्कम कमवून देते. ओके.
पण मॅडम ऐका की, ते शेअर मार्केटच्या नादाखाली आमच्या गावातली पोरं तर पार भिकाला लागली हो.
हा, बोला.
ते चुकीच्या मार्गाने लागले असतील सर, आपलं तसं नाहीये. तुम्ही एकदा ऐकून घ्या सर, तुम्ही ऐकून घ्या.
बहुतेक मग ऐका ना, बहुतेक त्या हा.
तुम्हाला जर लाईफ चेंज करायची असेल तर एकदा ट्रस्ट ठेवून बघा, विश्वास ठेवा माझ्यावरती. तुमचे एक 2 ते 3 महिन्यात मी लाईफ चेंज करते. फक्त तुम्ही 5 लाख रुपये इथे लावा.
नाहीतर नाहीतर मॅडम उगं गोड गोड बोलून तुम्ही चुना लावायचा आम्हाला.
चुना नाही लावत सर, तुम्हाला मी पैसा कमवायचा कसा ते शिकवते.
हम्म. बरं, आम्हाला कुणी भेटलंच नाही आतापर्यंत असं शिकवणं.
ओके.
बरं झालं मॅडम तुम्ही फोन केला मला.
ओके, धन्यवाद सर. तुम्ही तुमच्या वडिलांसोबत बोला आणि मी तुम्हाला वेट करते.
बघतो.
मी तुमचा कॉल येण्याची वाट पाहते. मला एक तुम्ही अर्ध्या तासामध्ये कॉल करा.
हा,
ओके, तुमच्या वडिलांसोबत तुम्ही डिस्कस कंप्लीट करा. तुमचा वेळ दिल्याबद्दल thank you sir.
चालतंय मॅडम. आणि लाखाचे 2 लाख नाही मॅडम, 3 लाख होत असले तर बघा मग म्हाताऱ्याला मला थोडं जास्त बोलायला.
ओके, बघूया, तुम्ही बोलून घ्या आणि माझ्याकडे 5 लाखाची कशी पण तजवीज करा आणि 5 लाख रुपये फक्त भरा.
हा चालतंय. टिकू का मॅडम मग?
काय?
टिकू का ठेवू का म्हणलं मॅडम?
हो सर, तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल thank you sir.